आज २६ मे रोजी मान्सूनने महाराष्ट्रासह कर्नाटक, बेंगळुरू, तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ईशान्य भारतात प्रवेश केला आहे. मान्सून महाराष्ट्रात साधारणतः १० ते १२ दिवस अगोदरच दाखल झाला आहे. पुढील ३ दिवसात मान्सून महाराष्ट्रातील उर्वरित भाग, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ईशान्य भारतात आणखी सरकण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार मान्सूनच्या प्रभावाखाली आगामी ५ दिवसात महाराष्ट्रात ठिकठिकाणी वादळी वारे आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दिनांक २६ मे रोजी मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट प्रदेशामध्ये वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे, सिंधुदुर्ग, सांगली आणि सोलापूरसह बीड, लातूर आणि नांदेडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. दिनांक २७ मे रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट प्रदेशात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा धोका कायम राहू शकतो. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये विशेषतः बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेडमध्ये सुसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस येण्याचा अंदाज आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यासह पाऊस येण्याची शक्यता आहे. दिनांक २८ मे रोजी पावसाची गती हळूहळू कमी होईल. कोकण आणि घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भाच्या काही भागासह इतर बहुतेक जिल्ह्यामध्ये मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक २९ मे रोजी तुरळक ठिकाणी विशेषतः घाट आणि कोकण प्रदेशात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यासह पाऊस येण्याची शक्यता आहे. दिनांक ३० मे रोजी महाराष्ट्राच्या बहुतेक भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यासह पाऊस येण्याची शक्यता आहे.